नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, सध्या आपले पुरोगामी राज्य हे अत्यंत वाईट अशा कालखंडातून जाताना दिसतंय. त्याचं कारण असं आहे की प्रशासकीय अनास्था, प्रशासनातला भ्रष्टाचार यामुळे निष्पाप लोकांचे बळी जात आहेत. त्याविरोधात एल्गार हा पुकारलाच जायला हवा. ते स्थानिक नागरिकांच्या जिवंतपणाचे लक्षण असते. तथापि केवळ राजकारणाच्या नादात प्रमुख विरोधी पक्ष साप साप म्हणून भुईत थोपटत आहेत किंवा अजून त्यांचा काय उद्देश आहे हे कळत नाही आहे. मित्रांनो, मुळात ज्या कोणत्याही शासकीय खात्याने चांगले काम केले, उत्तम परफॉर्मन्स दिला तर त्याचे कौतुक होते, व्हायला हवे. त्याचा लोकांना अभिमान देखील वाटतो. तथापि त्या खात्याकडनं जर काही चुका झाल्या त्याचे दूरगामी परिणाम राज्याला भोगावे लागणार आहेत. अशा चुका समोर आल्यानंतर त्या खात्याला, त्या खात्याचे मंत्री, त्या खात्यातील वरिष्ठ यांना जाब विचारला जायला हवा. पण सध्या होतं काय, नेमकं उलटं होतं आहे. प्रत्येकच खात्याचा, प्रत्येक खात्यात झालेल्या गोंधळाचा, भ्रष्टाचाराचा जाब हा केवळ राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांनाच विचारला जातोय. बरं, हे जे काही गैरकामं झाले आहेत त्यांच्या विरोधात तात्काळ चौकशी समिती नेमायचे काम देखील सन्माननीय देवाभाऊंनी केलेले स्पष्ट आहे, समोर आलेले आहे. तरी देखील केवळ राजकारण करण्याच्या हेतूने सन्माननीय लाडके मुख्यमंत्री देवाभाऊंची प्रतिमा आणि एकूणच भारतीय जनता पक्षाची प्रतिमा डागाळण्याच्या उद्देशाने हे हल्ले होत आहेत. हे म्हणजे असं झालं, चोर सोडून संन्यासाला फाशी. कारण काय होतंय, दुर्दैवाने राजकीय अपरिहार्यतेचा भाग म्हणून भारतीय जनता पक्षाने आणि त्यांच्या चाणक्य मंडळींनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना सोबत घेतल्याचं दिसतंय. हे स्पष्ट आहे. आणि हे देखील स्पष्ट होतंय की अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील लोक सातत्याने गैरप्रकार करतायत, त्यांचा थेट सहभाग त्याच्यात आढळतोय. तथापि आजचे जे काही तथाकथित विरोधी पक्ष आहेत, जे अत्यंत टोकदार भाषेत टीका करतात, ते निश्चितच कौतुकास्पद आहे. मात्र ते शिंदे पवार जोडगोळीच्या आणि त्यांच्या साथीदारांच्या कृत्यांकडे दुर्लक्ष करीत किंवा त्यांना बायपास करीत वेगळ्या उद्देशाने प्रत्येक ठिकाणी देवाभाऊ आणि भारतीय जनता पक्षाचा बादरायण संबंध लावण्याच्या प्रयत्नात दिसत आहेत. त्यामुळे होतंय काय, मूळ विषय बाजूला राहतो. ज्यांच्यावर अन्याय झाला आहे त्यांना न्याय मिळूच शकत नाही, मिळणारच नाही. आणि हेच विरोधी पक्षांना हवे की काय असं वाटायला लागले. आताचा ताजा आरोग्य खात्यात झालेला प्रकार, ती आरोग्य खात्यातील आपली एक उच्च शिक्षित भगिनी डॉक्टर संपदा मुंडे हिला आरोग्य खात्यातील प्रशासकीय व्यवस्थेमुळे जीव द्यावा लागला, हे सर्वांसमक्ष आहे. तेथील जे सिव्हिल सर्जन आहेत त्यांच्या एका मुलाखतीमध्ये तर त्यांची जी गडबड उडाली त्यावरून हे सिद्ध होत आहे की या खात्यातल्या वरिष्ठांच्या चुकीच्या धोरणामुळे च डॉक्टर संदीपा डॉक्टर संपदा मुंडे हिला जीव द्यावा लागला. ते मात्र नामनिराळे राहिले. तिथले सिव्हिल सर्जन, त्या खात्याचे संचालक, त्या खात्याचे मंत्री यांचं कोणी नाव घेताना दिसत नाही. आणि येऊन जाऊन केवळ या सर्व प्रकरणाचा ठपका देवाभाऊंवर आणि एका माजी खासदारावर हे विरोधी पक्षाचे नेते ठेवू पाहत आहे. म्हणजे यांना डॉक्टर संपदा मुंडेला हिला न्याय मिळवून द्यायचा आहे की केवळ मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर टीका करायची आहे? परंतु त्यांचा देखील अवैचारिक गोंधळ आहे. तथापि मित्रांनो, या संबंधाने यापूर्वी देखील मी मांडणी केली होती, आजही आपल्या समक्ष आलो आहे, पुन्हा लवकर येईन.
तोपर्यंत माझा हा व्हिडिओ आपल्याला जर पसंत पडला असेल किंवा या संबंधाने काही प्रतिक्रिया असतील, सूचना असतील, टीका असतील, त्यांचे मी निश्चितच स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर माझ्या या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून माझ्या या यूट्यूब चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करा ही विनंती करून येथेच थांबतो. पुन्हा लवकरच भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.